उद्धव ठाकरे आज दुपारी 4 वाजता महापत्रकार परिषद घेत आहेत. या पत्रकार परिषदेसाठी उद्धव ठाकरेंनी आपल्या सगळ्या आमदारांना आणि सगळ्या खासदारांनाही बोलवलंय. दुसरीकडे कालच शिंदे गटाने सुद्धा नार्वेकरांच्या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली. साहजिकच उद्धव ठाकरे आज काय बोलणार आणि काय नाही बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. पण या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे एक धमाका करण्याची शक्यता आहे, ती म्हणजे ठाकरे गटाचे सर्वच्या सर्व 16 आमदार राजीनामे देण्याची. आता ही घोषणा आज होईल की त्यासाठी परफेक्ट टायमिंगचा अंदाज घेतला जाईल हे पत्रकार परिषदेनंतर कळेलच. पण महाविकास आघाडीच्या शरद पवार गटाने आणि ठाकरे गटाने एकत्रितपणे भाजपला रोखण्यासाठी मेगा प्लॅन आखलाय आणि याच प्लॅननुसार ठाकरेंचे विधानसभा सदस्य राजीनामा देतील तर शरद पवार स्वतःहून बारामतीची लोकसभा लढवतील असं बोललं जात आहे. पण हा मेगा प्लॅन नेमका आहे काय आणि तो का आखला जातोय, त्यातनं भाजप कसं बॅकफुटला जाऊ शकतं, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवात करूया उद्धव ठाकरेंच्या प्लॅन पासून. तर राहुल नार्वेकरांच्या निर्णयानंतर ठाकरेंकडे असलेला एकमेव पर्याय होता तो म्हणजे सर्वोच्च न्यायालयात जाणं. पण सर्वोच्च न्यायालयात गेल्यामुळं हा निकाल लगेचच लागेल याची शक्यता जवळपास संपुष्टात आलेली आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे नार्वेकरांनी कोणत्याही गटाला अपात्र न करण्याचा घेतलेला निर्णय. नार्वेकरांनी ठाकरे गटाला अपात्र करण्याचा निर्णय दिला असता तर न्यायालयासमोर ही केस तात्काळ गेली असती. सुनावणी करण्याची तात्काळ गरज असल्याचं, अन्यथा विधानसभा सदस्यपद बरखास्त होऊ शकतं हे कोर्टाला पटल्याने सुनावणी जलद गतीने पार पडली असती. मात्र राहुल नार्वेकरांनी ठाकरे गटाला अपात्र न ठरवल्यानं आता सुनावणी रेग्युलर कोर्ट प्रोसिजर प्रमाणेच पार पडेल. दुसरीकडे शिंदे गटाने सुद्धा नार्वेकरांच्या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. या कृतीमुळे सर्वोच्च न्यायालयात देखील ठाकरे गटाला पहिल्यांदा उच्च न्यायालयात जाण्याचा सल्ला देऊ शकतं. उच्च न्यायालय त्यानंतर सर्वोच्च न्यायालय अशी प्रक्रिया जर पार पडली तर यातनं फक्त वेळच जाऊ शकतो आणि तोपर्यंत लोकसभेच्या निवडणुका जाऊन विधानसभा सुद्धा पार पडू शकते. एक प्रकारे ठाकरेंच्या समोरचा न्यायालयाचा प्रश्न हा वेळखाऊ प्रोसेसमध्ये अडकवून संपुष्टात आणण्याचा प्रयत्न या नार्वेकरांच्या निकालामुळे मार्गी लागलाय असं म्हणता येतं. साहजिकच याच कृतीमुळे ठाकरेंचा दुसरा प्लॅन ऍक्टिव्ह झालाय आणि तो म्हणजे सर्व आमदारांचे राजीनामे. ठाकरे गटासोबत आज विधानसभेचे 16 आमदार आहेत. यापैकी 14 जणांवर अपात्रतेची कारवाई प्रलंबित असून उर्वरित 2 जागा या आदित्य ठाकरे आणि पोटनिवडणुकीत मशाल चिन्हावर विजयी झालेल्या ऋतुजा लटके अशा आहेत. मात्र ठाकरे गट या 16 पैकी 16 जणांच्या राजीनाम्याची घोषणा करून धमाका करण्याच्या तयारीत आहे असं बोललं जातंय. पण असं नेमकं का, राजीनामे का? तर यामुळेच ठाकरे गटाचा लोकसभा प्लॅन ऍक्टिव्ह होताना दिसेल. पहिला मुद्दा म्हणजे या 16 जागा रिक्त झाल्या तर होणाऱ्या पोटनिवडणुका. लोकसभा निवडणूक ही मार्च महिन्यात आहे. समजा ठाकरे गटाने उशिरा राजीनामे दिले तर ते प्रोसिजरमध्ये अडकवून लोकसभेसोबत या पोटनिवडणुका पार पाडल्या जाणार नाहीत याची काळजी भाजप घेऊ शकतं. मात्र हेच राजीनामे जानेवारी महिन्यात झाले तर मात्र निवडणूक आयोगाला या पोटनिवडणुका लोकसभेच्या सोबत घेणं बंधनकारक असेल. एखादी जागा रिक्त झाली आणि त्या रिक्त जागेचा कार्यकाळ 6 महिन्यांपेक्षा अधिक असला तर निवडणूक आयोगाला पोटनिवडणूक जाहीर करणं बंधनकारक असतं. पुण्याची पोटनिवडणूक मात्र पुढे ढकलण्याची खेळी भाजपने खेळली आहे. इथं मात्र लोकसभा प्रस्तावित असल्यानं भाजपला अशी खेळी करता येणं शक्य नाहीये. जरी या पोटनिवडणुका भाजपने रोखून धरल्या तरी लोकसभेच्या निवडणुकीत भाजप घाबरली हा मेसेज जाऊ शकतो आणि भाजप अजूनच अडचणीत सापडते. थोडक्यात काय तर योग्य टायमिंग साधून ठाकरे गटाच्या 16 आमदारांनी राजीनामे दिले तर ठाकरेंचं पोटनिवडणुकीसोबतचं लोकसभेचं गणित सुद्धा सोपं ठरतं. आता या 16 जागांचा प्रभाव नेमका कसा पडू शकतो ते पाहूयात. तर या 16 विधानसभांचा समावेश महाराष्ट्रातल्या एकूण 11 लोकसभेच्या जागांवर थेटपणे पडू शकतो. या 11 जागांमध्ये मुंबई दक्षिण, मुंबई उत्तर पूर्व आणि रत्नागिरी अशा 3 लोकसभा मतदारसंघांमध्ये प्रत्येकी 2-2 जागांवर, तर मुंबई नॉर्थ ईस्टच्या 3 आणि रायगड, धाराशिव, परभणी, मुंबई दक्षिण मध्य, छत्रपती संभाजीनगर, अकोला अशा लोकसभांमध्ये प्रत्येकी 1-1 जागांवर पोटनिवडणूक लागू शकते. थोडक्यात काय तर विधानसभेसाठीच्या 16 जागांवर पोटनिवडणुका लागल्या आणि त्या पोटनिवडणुका लोकसभेच्या सोबत झाल्या तर एकूण 11 लोकसभेच्या जागांवरती थेट प्रभाव या पोटनिवडणुका पाडू शकतात. यातला दुसरा मुद्दा तो म्हणजे ज्या 16 जागांवर पोटनिवडणुका होतील तिथे असणारे ठाकरे गटाचे आमदार सुद्धा बऱ्याच अंशी सेफ आहेत. काँग्रेस राष्ट्रवादीची साथ, सोबत विरोधकांकडे नसलेले उमेदवार, 2 नंबरच्या गटाचं शिंदेकडे न जाणं या आणि अशा अनेक कारणांमुळे ठाकरे गट या 16 जागांवरती बऱ्यापैकी सेफ असेल. आता या पोटनिवडणुका जर झाल्या तर अप्रत्यक्ष काय प्रभाव पडू शकतो? तर या 16 जागांपैकी बहुतांश जागा या मुंबईच्या आहेत. साहजिकच मुंबईच्या 6 मतदारसंघांसह कल्याण, ठाणे, पालघर, मावळ असा परिणाम ठाकरेंना साध्य करता येऊ शकतो. कोकणातल्या रायगड आणि रत्नागिरी या दोन्ही जागांवर ठाकरेंच्या निर्णयाचा परिणाम होऊ शकतो. मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव या जागांवर प्रभाव टाकताना एकूण मराठवाडा ठाकरेंना आपल्या बाजूने खेचून घेता येऊ शकतो. तसेच अकोलासारख्या जागेवर प्रभाव टाकताना प्रकाश आंबेडकरांना सोबत घेऊन यवतमाळ, वाशिमसह अमरावतीवर सुद्धा ठाकरे गट प्रभाव टाकू शकतो. थोडक्यात काय तर उद्धव ठाकरेंच्या या भूमिकेमुळे मुंबई रिजन, कोकण रिजन आणि मराठवाडा विदर्भावर सुद्धा त्यांना थेटपणे प्रभाव पाडता येऊ शकतो. आता राहतो तो पश्चिम महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी महाविकास आघाडीचा प्लॅन बी ओपन होऊ शकतो. तो म्हणजे बारामतीतनं थेटपणे शरद पवार लोकसभेला उभे राहतील. बारामती लोकसभा जर शरद पवार लढणार असतील तर अखेरपर्यंत लढलो हा थेट मेसेज शरद पवारांना देता येतोच, पण आपल्या नावामागे असणारं संशयाचं वातावरण सुद्धा दूर करता येतं.
खरी लढाई घरातच असल्याचं शरद पवार दाखवून देऊ शकतात आणि राष्ट्रवादीच्या मतदारांपुढे मी की तो हा महत्वाचा प्रश्न उभा करू शकतात. शरद पवारांच्या उमेदवारीमुळे अजित पवार गटाची मोठी अडचण निर्माण होऊ शकते, कारण थेटपणे शरद पवारांसमोर अजित पवारांनी उमेदवार दिला तर त्यांचा मोठा फटका अजित पवार गटाला बसू शकतो. नैतिकता आणि सहानुभूती या दोन्ही निकषांवर शरद पवारांची लाट निर्माण होऊ शकते. अजित पवार गटाने उमेदवार टाळला तर ते घाबरले असं नरेटिव्ह अजित पवारांना जोडलं जातच. शरद पवार जर बारामती स्वतः लढत असतील तर कोल्हापूर, हातकणंगले, सांगली, सातारा, माढा, सोलापूर, पुणे, शिरूर, मावळ, नाशिक, नगर, शिर्डी या पश्चिम महाराष्ट्रातल्या तब्बल 12 लोकसभेच्या मतदारसंघांवरती थेटपणे परिणाम होऊ शकतो. शिवाय मराठवाड्यातल्या बीड, धाराशिव, परभणी अशा मतदारसंघात सुद्धा पवार इफेक्ट हा जाणवू शकतो. थोडक्यात काय तर उद्धव ठाकरे यांच्या गटाने जर राजीनामे दिले तर प्रत्यक्ष 11 आणि अप्रत्यक्षरित्या 16 जागांवर ठाकरे इफेक्ट दिसू शकतो. हा इफेक्ट कोकण, मुंबई, मराठवाडा आणि विदर्भात इम्पॅक्ट करू शकतो आणि पवार जर बारामती लढले तर 11 जागांवर थेटपणे परिणाम होऊ शकतो. हा परिणाम पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पडू शकतो. या दोन डिसाइडिंग भूमिकेमुळे शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही नेते पुन्हा राज्यात आपलं स्थान मिळवू शकतात. अर्थात लोकसभेत महाविकास आघाडीची जादूची कांडी चालली तर आगामी विधानसभेत काय होईल हे माहितीच असेल. सध्या मात्र हे दोन डाव खेळण्याच्या तयारीला उद्धव ठाकरे आणि शरद पवार एकत्रितपणे लागलेत असं बोललं जाते. आता निर्णय मात्र आज होतो की उद्या हे पाहणं सध्या गरजेचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीची ही स्ट्रॅटजी भाजपला जड जाईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.